जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी मदत हे जाहीर झालेली आहे आणि मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2024मध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या कालावधीमधील त्या सर्व शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईसाठी हे बघा GR देखील हे आलेलं आहे 10 सप्टेंबर 2024ला. आता 31 जिल्ह्यांची यादी आहे. त्या 31 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याची किती यादी आहे व कोणत्या जिल्ह्यांना किती कोटी मंजूर झाले ते देखील आपण सविस्तर बघूया. तर यामध्ये संपूर्ण जिल्ह्याची माहिती बघितली असता अतिवृष्टीमुळे आणि पूर चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये 31 जिल्ह्यातील सर्वाधिक रक्कम एकूण हे 2920 कोटी 57 लाख आणि 50 हजार रुपये इतकी मंजूर करण्यात आलेली आहे जून ते ऑक्टोबर 2024 या फक्त कालावधीमधील. तर आता पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या विभागामधील कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना किती आहे मदत? जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41,230 लाख इतकी रक्कम हे मंजूर झालेली आहे. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41,948 लाख, त्यासोबतच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 81,238 लाख इतका निधी हा मंजूर झालेला आहे. त्यासोबतच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 52,094 लाख रुपयेची रक्कम ही जमा झालेली आहे. यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पोटी रक्कम झालेली रक्कम आहे 22,181 लाख. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 23,420 लाख मंजूर झालेली आहे अतिवृष्टीची रक्कम. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,08,000, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,357 लाख, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7,841 लाख 24 हजार, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, लातूर जिल्हा दुसऱ्या शेतकऱ्यांना 460 शेतकऱ्यांना 9,79,000, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,08,71,000 रुपये मंजूर झालेली आहे. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 456,39,000, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 552 शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यातील 70,99,000, बीड जिल्ह्यातील 10 शेतकऱ्यांना 2,81,000 रक्कम हे मंजूर झालेली आहे. पुढील विभाग आहे नागपूर. नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 283,11,000, त्यासोबतच नागपूर जिल्हा यामध्ये 24,48,000, गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,629,27,000, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,002 लाख, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41 लाख, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 357 लाख, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6,441 लाख 12 हजार, चंद्रपूर जिल्ह्यातील 851 शेतकऱ्यांना 82,41,000, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4187 शेतकऱ्यांना 309,33,000 रुपये. त्या पुढील विभाग आहे नाशिक विभागामधील नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 21 लाख, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18 लाख, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41 लाख, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 571,88,000, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 240,03,000. त्यानंतर पुणे विभाग, या विभागामध्ये सातारा जिल्ह्यातील 400 शेतकऱ्यांना 10,73,000, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 5,801 लाख 43 हजार आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 348,24,000 इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला. आता हे संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे.